इंदापूरमध्ये सत्कार सोहळ्यादरम्यान अचानक वीज गेली आणि मंत्री chhgan bhujbal बांधकाम विभागावर चांगलेच भडकले. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूरमध्ये विश्रामगृहामध्ये सुरू असलेल्या सत्कारावेळी अचानक वीज पुरवठा खंडित झाला. त्यामुळे उपस्थित सर्वच थोडेसे गोंधळले. मात्र सत्कार स्वीकारताना राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री chhgan bhujbal यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. दहा सेकंद येते, दहा सेकंद जाते असं म्हणत बंद करून टाका असं म्हणून ते चांगलेच संतापले होते. वीज पुरवठा खंडित होत असल्यानं बांधकाम विभागाची व्यवस्था पाहून मंत्री chhgan bhujbal चांगलेच संतापलेले दिसले.
थर्सडे ऑफ असून त्यांना रिक्वेस्ट केली आहे. नाही सर, मी सर त्यांना सांगितलं की आपण येत आहे, लाईट बंद करू नका, रिक्वेस्ट केली सर त्यांना. तर त्यांनी म्हणलं ठीक आहे, मी हे करतो. आता नाही सर, एम एस सी
तो बंद करायची आहे ना, बंद करू का? तर मस्करी नाही होते ना. दहा सेकंद आले, दहा सेकंद गेले, दहा सेकंद आले.
मी सर परत बोलतो सर त्यांना, त्यांच्या कन्सर्न ऑफिसर मी रिक्वेस्ट करतो सर परत.
गंमत नाही दुसरं.
मी त्यांना सकाळी पण रिक्वेस्ट केली की असं सर आपला प्रोग्राम आहे आणि
तर chhgan bhujbal यांची अत्यंत संतप्त अशी प्रतिक्रिया इंदापूरमध्ये पाहायला मिळाली. chhgan bhujbal यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
नाही नाही, इथं इथं इथंच थांबलो, इथंच.
वीज पुरवठा त्यांच्या कार्यक्रमाच्या वेळी खंडित झाला. दहा सेकंद येते, दहा सेकंद जाते असं म्हणत त्यांनी आपला संताप व्यक्त केला आणि भुजबळांचा पारा या ठिकाणी चांगलाच चढलेला पाहायला मिळाला.
हो सर, एम एस सी बीला सांगितलं होतं, तहसीलदार होतं, मी बोलले होते.
पुणे जिल्ह्यातल्या इंदापूरमध्ये विश्रामगृहामध्ये एक सत्काराचा कार्यक्रम होता
तर ते एम एस सी बीचा थर्सडे वीकली ऑफ असून त्यांना रिक्वेस्ट केली आहे.
बंद करून टाका ना, नो प्रॉब्लेम.
आणि सत्कारावेळी अचानक वीज पुरवठा खंडित झाला.
नाही सर, मी सर त्यांना सांगितलं की आपण येत आहे, लाईट बंद करू नका, रिक्वेस्ट केली सर त्यांना.
त्यामुळे सर्वच उपस्थित थोडेसे गोंधळले आणि त्यामुळे chhgan bhujbal चांगलेच संतापलेले.
तर त्यांनी म्हणलं ठीक आहे, मी हे करतो. आता नाही सर, एम एस सी
तो बंद करायची आहे ना, बंद करू का? तर मस्करी नाही होते ना. दहा सेकंद आले, दहा सेकंद गेले, दहा सेकंद आले.
मी सर परत बोलतो सर त्यांना, त्यांच्या कन्सर्न ऑफिसर मी रिक्वेस्ट करतो सर परत.
गंमत नाही दुसरं.
मी त्यांना सकाळी पण रिक्वेस्ट केली की असं सर आपला प्रोग्राम आहे आणि हे करतो.
तुम्ही थोडं पुढे थांबा ना, तुम्ही तिकडे थांबताय पाठीमागे.
नाही नाही, इथं इथं इथंच थांबलोय मी, इथंच आहे.
इथं कुठं?
काय झालं? What nonsense is going on? दहा सेकंद येते, दहा सेकंद जाते.
हो सर, एम एस सी बीला सांगितलं होतं, तहसीलदार असं बी बोलले होते. तर ते एम एस सी बीचा थर्सडे वीकली ऑफ असून त्यांना रिक्वेस्ट केली आहे की साहेब
बंद करून टाका ना, नो प्रॉब्लेम.
नाही सर, मी सर त्यांना सांगितलं की आपण येत आहे, लाईट बंद करू नका, रिक्वेस्ट केली सर त्यांना. तर त्यांनी म्हणलं ठीक आहे, मी हे करतो. आता नाही सर, एम एस सी
तो बंद करायची आहे ना, बंद करू का? तर मस्करी नाही होते ना. दहा सेकंद आले, दहा सेकंद गेले, दहा सेकंद आले.
मी सर परत बोलतो सर त्यांना, त्यांच्या कन्सर्न ऑफिसर मी रिक्वेस्ट करतो सर परत.
गंमत नाही दुसरं.
मी त्यांना सकाळी पण रिक्वेस्ट केली की असं सर आपला प्रोग्राम आहे आणि हे करतो.
तुम्ही थोडं पुढे थांबा ना, तुम्ही तिकडे थांबताय पाठीमागे.
नाही नाही, इथं इथं इथंच थांबलोय मी, इथंच आहे.
इथं कुठं?
माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी जावेद मुलानी सध्या आपल्या बरोबर आहे. जावेद, एकंदरीतच chhgan bhujbal या कार्यक्रमामध्ये सातत्यानं वीज पुरवठा खंडित होत होता, याबाबत संतापलेले दिसले आहेत, काय नेमकं झालंय?
हो सर, एम एस सी बीला सांगितलं होतं, तहसीलदार असं बी बोलले होते. एम एस सीचा थर्सडे वीकली ऑफ असून त्यांना रिक्वेस्ट केली.
नक्कीच सोलापूर जिल्ह्यातल्या आरण या ठिकाणी संत सावतामाळीच्या देवस्थानकडे जात असताना इंदा पुणे जिल्ह्यातल्या Indapur येथील विश्रामगृहामध्ये ज्येष्ठ नेते जे आहेत राष्ट्रवादीचे chhgan bhujbal हे थांबल्यानंतर त्यांचा सत्कार समारंभ जो आहे तो सुरू होता आणि त्याच दरम्यान विश्रामगृहातील वीज पुरवठा आहे तो सातत्यानं ये जा करत होता, खंडित होत होता. त्यामुळे chhgan bhujbal ते चांगले संतापले आणि त्यांनी तिथल्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना देखील खडसावले. एकदाची वीज असेल ती सुरू ठेवा किंवा बंद करून ठेवा असे म्हणत तुम्हाला कळत नाही का की मंत्री देखील या ठिकाणी आलेले आहेत आणि असं तुम्ही वागताय, अशा पद्धतीची त्यांनी जी आहे ती त्यांच्यावरती एक प्रकारे आगपाखडच केली.
ठीक जावेद, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. जावेद मुलानी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
ते वीकली ऑफ असतो, त्यांना रिक्वेस्ट केली आहे.
Zee चोवीस तास.